श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी. बऱ्याच जणांना आपण असं बोलताना ऐकलं असेल की माझ्या आयुष्यामध्ये नेहमीच साडेसाती असते, मी कोणतंही काम करायला गेलो की साडेसातीच येते. साडेसाती म्हणजे काय की कोणत्याही कामामध्ये आपल्याला अपयशच येतं. आपण कितीही परिपूर्णपणे काम करण्याचा प्रयत्न करू द्यात. बऱ्याच जणांच्या बाबतीत काय होतं की चांगले जॉब असताना जॉब चालले जातात, चांगली नोकरी चालली जाते, चांगला व्यवसाय चाललेला असताना तो ठप्प होतो, किंवा मग सर्व गोष्टी सुरळीत चाललेल्या असताना कधी कधी लग्न मोडणं असेल, तर अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये घडत असतात. सगळ्या गोष्टी सुरळीत चाललेल्या असताना अचानकपणे त्या गोष्टींमध्ये काहीतरी प्रॉब्लेम्स येणं आणि त्या गोष्टी व्यवस्थित न होणं हे म्हणजे काय, तर आपण म्हणतो त्याला साडेसाती. तर अशी साडेसाती तुमच्याही आयुष्यामध्ये चालू असेल किंवा बऱ्याच वेळा ब्राह्मणसुद्धा आपल्याला सांगतात की तुमच्या कुंडलीमध्ये साडेसाती चालू आहे, याच्यामुळे तुमची कामं जी आहे ती व्यवस्थितरित्या होत नाही. तर अशी साडेसाती जर तुमच्या कुंडलीमध्ये असेल किंवा साडेसाती तुमच्या आयुष्यामध्ये चालू असेल तर 6 जून रोजी शनिजयंती आलेली आहे. या दिवशी जर काही उपाय केले तर ते खूप सफल ठरतात. त्याच्यामुळे या दिवशी आपल्याला शनिदेवाची उपासना करायची आहे आणि शनिदेवाची उपासना केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जी काही साडेसाती चालू आहे ती निघून जाणार आहे. तर कोणते उपाय आहे तेच आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे आपल्याला. याच्यामध्ये म्हणजे शनी जयंतीच्या दिवशी अमावस्यासुद्धा आलेली आहे. या दिवशी शनिदेवाची जास्तीत जास्त उपासना करणं खूप महत्त्वाचं आहे. शास्त्रात शनिदेवाला न्यायाची देवता मानलं जातं. शनिदेव हे कर्मांच्या आधारावरतीच फळ देतात. आपले जेवढे जास्तीत जास्त चांगले कर्म असतील त्यांचं फळ आपल्याला नक्की मिळतं. त्याच्यामुळे कितीही साडेसाती येऊ द्या, कर्म करणं आपल्याला सोडायचं नाही आहे. तर आपण सर्वात पहिला उपाय बघूया. शनी जयंतीच्या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडासमोर मोहरीचं जे तेल असतं त्याचे 5 दिवे लावायचे आहे. आपल्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिरात असेल किंवा मग घराजवळ जिथे कुठे पिंपळाचं मोठं वृक्ष असेल त्याखाली आपल्याला मोहरीच्या तेलाचे 5 दिवे लावायचे. त्याच्याभोवती आपल्याला 7 फेऱ्या मारायच्या आहे पिंपळाच्या झाडाला. आणि हा जर उपाय तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा तुम्ही सकाळी संध्याकाळी कधीही लावू शकता. हा जर उपाय तुम्ही केला तर जीवनातील अचानक येणाऱ्या ज्या अडचणी आहे, संकट आहे ते दूर होतील. तसेच जे काही घरगुती त्रास होतात तर त्यांच्यापासून सुद्धा आपली मुक्तता होईल, ते दूर होतील. त्याचबरोबर दुसरा उपाय आहे, शनी जयंतीच्या दिवशी पिंपळाच्या झाडासमोर किंवा मग कोणत्याही शनी मंदिरामध्ये विधीनुसार शनिदेवाची पूजा करायची आहे. यानंतर त्यांना मोहरीच्या तेल जे आहे ते अर्पण करायचं आहे आणि भक्तिभावाने शनी चालिसाचं पठण या दिवशी करायचं आहे. या दिवशी असं केल्याने शनिदेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि कुंडलीतून अशुभ ग्रहांचा जो प्रभाव आहे तो सुद्धा नाहीसा होतो. शनी जयंतीला सावली दान करणं देखील शुभ मानलं जातं. हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम लोखंडाच्या भांड्यामध्ये मोहरीचं तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक नाणं टाकायचं. यानंतर त्या तेलामध्ये आपला चेहरा म्हणजे आपली सावली बघायची. आपल्या चेहरा जो दिसल्यानंतर ती वाटी जी आहे ती आपल्याला एखाद्या गरीबाला किंवा शनी मंदिरामध्ये दान करायचे आहे. असं केल्याने सुद्धा आपल्या जीवनातील सर्व दुःखांपासून आपल्याला मुक्ती मिळत असते.
त्याचबरोबर शनी जयंतीच्या दिवशी शनीच्या साडेसातीने प्रभावित झालेल्या व्यक्तींनी हनुमान मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे चमेलीच्या तेलाचा एक दिवा लावायचा आहे आणि सुंदरकांड किंवा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. असं केल्याने शनिदोषांपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि जीवनात चालू असलेल्या समस्यांपासून सुद्धा आराम मिळतो, सर्व समस्या दूर होतात. त्याचबरोबर अत्यंत प्रभावी असा उपाय आहे शनिजयंतीच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. संध्याकाळच्या वेळी संध्याकाळी 6 ते 7-8 वाजेपर्यंत आपण हा उपाय करू शकता. शनिजयंतीच्या दिवशी संध्याकाळी एक नारळ घ्यायचा आहे आणि तो 7 वेळा स्वतःवरून फिरवायचा आहे आणि मग हा नारळ आपण वाहत्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. यासोबतच काळी उडीद बारीक करून पिठाचे गोळे बनवून संध्याकाळी माशांनासुद्धा खायला द्यायचे आहे. असं केल्याने आपली शनीची पीडा दूर होते आणि हळूहळू आपण सर्व समस्यांपासून आपल्याला मुक्ती मिळते. त्याचबरोबर सौभाग्य वाढीसाठी तुम्ही एक उपाय करू शकता. सुख आणि सौभाग्य वाढण्यासाठी संध्याकाळी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मोहरीच्या तेलाचा एक दिवा लावायचा आहे. तसेच शनी मंदिरामध्ये जाऊन शनिदेवाला काळे तीळ आणि मोहरीचं तेल अर्पण करायचं आहे. यानंतर शनिस्तोत्र आणि शनी चालिसाचा पठण करायचं आहे आणि गरीब आणि गरजू लोकांना काहीतरी दान करायचं आहे. असं केल्याने शनिदेवांची कृपा आपल्यावरती होते आणि कुटुंबातील संपूर्ण सदस्यांची सर्वांचीच प्रगती होते. त्याचबरोबर या दिवशी काळा कुत्रा जर तुम्हाला भेटला कुठे तर त्याला आपण या दिवशी तेलातली चपाती किंवा मग भाकरी खाऊ घालू शकता. असं केल्याने सुद्धा शनिदोष दूर होतात आणि जर तुमच्या जीवनात कोणतंही मोठं संकट येणार असेल तर तेही दूर होतं. काळ्या कुत्र्याला भाकरी दिल्याने शनी आणि राहूचा अशुभ प्रभाव कमी होतो. त्याच्यामुळे तुम्ही काळ्या कुत्र्याला रोजसुद्धा भाकरी खायला घालू शकता. पण शनी जयंतीचा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि या कारणामुळे तुम्हाला जर काळा कुत्रा भेटत असेल, तुमच्या आजूबाजूला कुठे असेल तर त्याला नक्कीच तुम्ही भाकरी किंवा मग तेलातली चपाती, मोहरीच्या तेलात बनवलेली चपाती तुम्ही खायला घालू शकता. याच्यामुळे आपल्याला सर्व समस्यांपासून मुक्ती मिळणार आहे. तर अशा पद्धतीचे हे छोटे छोटे उपाय जे आहे ते जर तुम्ही केले तर नक्कीच शनीची साडेसाती तुमच्या आयुष्यातून कमी होईल आणि तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळायला सुरुवात होईल. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.